किनवट तालुक्यातील सारखणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रांगणामध्ये जिल्हा परिषद शाळेमधील विद्यार्थ्यांनी मा तुझे सलाम हे देशभक्तीपर गीत आणि काळ्या मातीत मातीत हे लेझिम नृत्य सादर करून सर्वांचीच मने जिंकली आहेत. सारखणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रांगणामध्ये जिल्हा परिषद शाळेमधील विद्यार्थ्यांनी मा तुझे सलाम हे देशभक्ती गीत आणि काळ्या मातीत मातीत हे लेझिम नृत्य सादर केलंय. यावेळी शेतकरी लेझिम नृत्य आणि देशभक्ती गीतानं उपस्थितांची मने जिंकली आहेत. मध्ये मुलांची भाषणं घेण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत सारखणी गावामधील सर्व मान्यवर आणि शालेय विद्यार्थी इथे उपस्थित होते. यामध्ये मार्गदर्शक नवनाथ मोरखंडे सर, सुनील भास्कवार, मुख्याध्यापक बोतावार, श्रीमती बर्गे, गोपालवार, मुनेश्वर वळसंकर, राठोड मॅडम सह सरपंच सौ वनमालाताई तोडसम, उपसरपंच अंकुश जाधव, सिद्धार्थ मुनेश्वर, सोमसिंग जाधव, भारत भवरे, लक्ष्मण मिसेवार, नारायण सांगळे महाजन यांच्यासह सर्व माता पालक भगिनी इथे उपस्थित होते. या शाळेमध्ये दरवर्षी वेगवेगळे उपक्रम करण्याचा प्रयत्न केला जातो.
मोरखंडे सर यांच्या कल्पनेमधनं भास्करवार सर यांच्या सहकार्यानं ही शाळा नेहमी नाविन्यतेला जपत आली आहे. यावर्षी दोन विद्यार्थी नवोदयधारक आणि तीन विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झाले आहेत. शिक्षण विस्तार अधिकारी अनिल महामुणे आणि केंद्र प्रमुख रवींद्र जाधव यांच्या मार्गदर्शनामधनं आणि ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळेनं सारखणी परिसरामध्ये मोठा नावलौकिक मिळवला आहे. मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.